नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला हा फेब्रिक पेंटिंगचा दुसरा क्लास आहे. तर आज आपण दुसऱ्या क्लासमध्ये बघा, आता पहिल्या क्लासमध्ये आपण हे जे कलर्स आहे हे कुठले घ्यायचे, कुठल्या क्वालिटीचे घ्यायचे ते आपण बघितलं. तुम्हाला जर आता हे फेब्रिक कलर नाही मिळाले तर मग तुम्हाला कुठले कलर घ्यायचे ते मी तुम्हाला याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर ब्रश कुठले घ्यायचे, कसे घ्यायचे, कुठल्या नंबरचे घ्यायचे, हे सगळं काही मी तुम्हाला आपला जो पहिला क्लास झालेला आहे त्यामध्ये शिकवलेलं आहे. तर त्यानंतर बऱ्याच ताईंच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या की ताई क्लास कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. तर आपले हे क्लास कंटिन्यू असणार आहे. फक्त आता बोटनेकची पण सिरीज चालू आहे आपली, त्याच्यामुळे थोडंसं हे मागे पुढे होईल. तर बोटनेकचा एक दिवस आणि आपले हे जे फेब्रिक पेंटिंगचे आहे ना हे एक दिवस, असे एका दिवसाआड एक असे हे व्हिडिओ येणार आहे. तर बऱ्याच ताईंनी खूप वाट बघितली आपल्या या व्हिडिओची आणि त्यानंतर कमेंट्स पण टाकलेल्या आहेत. तर आता याच्या अगोदर मी तुम्हाला एवढं सगळं हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे कलर आहे ना हे घट्ट होतात. बघा, आता हे कलर जे आहे ना हे घट्ट होतात, तर ते लिक्विड फॉर्ममध्ये आणण्यासाठी आपल्याला हे मीडियम वनचं हे लिक्विड मिळतं. तर हे आपल्याला त्यामध्ये टाकून आपण पातळ कलर करू शकतो. ठीक आहे, आपल्याला जर आपला जर कलर सुकला असेल किंवा घट्ट झाला असेल तर त्यामध्ये हे टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं, ते पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला. त्यानंतर ब्रशची माहिती अगदी सविस्तर डिटेलमध्ये सांगितलेली आहे. फ्लॅट ब्रश घ्यायचे, कुठल्या नंबरचे घ्यायचे, त्यानंतर राऊंड ब्रश कुठल्या नंबरचे घ्यायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच ताईंना प्रश्न पडले की रिंग घ्यायची की नाही, त्यानंतर अजून बरंच काय काय खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, तर ते मी आज या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहे. म्हणजे पुढे आपल्याला जायला काहीही प्रॉब्लेम नको. ठीक आहे, पुढचे आपले जे क्लास आहे ते आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. आत्ता जर तुम्हाला हे बेसिक कळालं नाही तर पुढे आपण जाऊन काहीही उपयोग नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आज आपण हे अगोदर जे आपलं बेसिक आहे ना ते आपण बघणार आहोत आणि तेही अगदी डिटेलमध्ये. तर बघा, आता मी तुम्हाला याच्या अगोदर हे कलरची सगळी माहिती सांगितलेली आहे. आता त्यानंतर बघा, आणि त्याचबरोबर कपड्याची पण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कपडा कुठल्या कलरचा घ्यायचा, कसा घ्यायचा, काय घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कपडा आपल्याला कॉटनचा घ्यायचा आहे, परत सांगते कारण पहिला जर काही ताईंनी व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला कळेल. तरीही ज्यांना कुणाला हे क्लास कंटिन्यू करायचे आहे त्यांनी पहिला व्हिडिओ बघायला विसरू नका. पहिलाच काय, याच्या पुढचेही व्हिडिओ बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला फेब्रिक पेंटिंग अगदी परफेक्ट असं जमेल. जसं अरीवर्कच्या आपल्या बऱ्याच मैत्रिणींना अरीवर्कचे क्लास कंप्लीट केले आणि इतकं सुंदर सुंदर अरीवर्क त्या बनवत आहे, त्याचबरोबर बाहेरच्या ऑर्डरही घेत आहे.
तर आता हे आपण फेब्रिक पेंटिंगचे क्लास चालू केल्यानंतर बऱ्याचशांचे असेही कमेंट आल्या की ताई आता अरिवर्कचे क्लास बंद झाले का? तर नाही, जसा वेळ मिळेल तसे त्याचे पण व्हिडिओ अपलोड होणार आहे. आणि तुमच्या चॉईसनं तुम्हाला कुठले व्हिडिओ हवे आहे तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ते अपलोड करेन. आता बऱ्याच ताई काय कमेंट करतात, जे आपले पहिले व्हिडिओ अपलोड आहे ना त्याच्यावरती म्हणजे तेच व्हिडिओ टाका असं कमेंट करता. म्हणजे आम्हाला ही गाठ जमत नाही आहे तर हा धागा खालच्या बाजूने वरती कसा घ्यायचा त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, चेन स्टिच कशी घ्यायची त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, बीट्समध्ये अंतर येतं त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, असं मला सांगत असतात बऱ्याच ताई. तर ज्या कोणी नवीन आहे ना तर आपले बेसिकचे क्लास बघा, आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, त्याच्यामध्ये सगळ्या सेपरेट सेपरेट प्लेलिस्ट आहे. तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आता मी हे सगळं तुम्हाला शिकवलेलं आहे आणि तेही अगदी डिटेलमध्ये, ठीक आहे. तर ज्या कोणी नवीन आहे त्यांना आता आपल्या चॅनलवरती नव्याने आहे हे फेब्रिक पेंटिंग करण्यासाठी, तर त्यांना अरिवर्कचाही क्लास करायचा असेल तर तेही आपल्या चॅनलवरती झालेले आहे. आता तुम्हाला जर नव्याने आरीवर्कचे क्लास करायचे असतील तर तसंही मला सांगा, म्हणजे आपण परत आपल्या फेब्रिक पेंटिंगसोबत आरीवर्कचेही क्लास सुरुवात करूया परत नव्याने, ठीक आहे. ज्या कोणी नवीन असेल त्या इच्छा असेल नव्याने शिकण्याची, आता काही ताईंना बरेच ते जुने व्हिडिओ सापडत नाही आहे, तरीही तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेला तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, अगदी तिथे एका खाली एक सगळ्या प्लेलिस्ट मिळून जातात, ठीक आहे. आता हे झालं कपड्याचं. तर कपडा आपल्याला कॉटनचा घ्यायचा. परत मी तुम्हाला ब्रशचं सांगते थोडक्यामध्ये, ठीक आहे, जास्त काही हे घोळवत नाही, थोडक्यामध्ये सांगते. तर अगोदर आपण राऊंड ब्रशमध्ये बघू. तर हे बघा, आता हा जो आहे ना तर हा आपला 00चा आहे ब्रश, ठीक आहे. राऊंड ब्रशमध्ये आपल्याला 00चा लागतोय, तर तो कशासाठी, बॉर्डर वगैरे बनवण्यासाठी, ठीक आहे. त्यानंतर बघा आता हा 0 नंबरचा, ठीक आहे, 1 0. आता हे 00, हा 1 0. त्यानंतर राऊंड ब्रशमध्येच हा पण 0चाच आहे, 1 0. या दोन्हीही ब्रशमध्ये खूप सारा फरक आहे, बघा तुम्हाला इथे टोकाला लगेच कळत असेल, ठीक आहे. तर असा हा फरक आहे. हा 6 नंबरचा ब्रश आहे राऊंडमध्ये, हा 4 नंबरचा आहे आणि हा 2 नंबरचा आहे, ठीक आहे. हे झाले सगळे राऊंडचे. आता फ्लॅट ब्रशमध्ये मी सध्या तरी 4च दाखवत आहे आणि आपल्याला बेसिकमध्ये हेच घ्यायचे आहे, ठीक आहे. जास्त काही आपल्याला ॲडव्हान्स बघायला जायचं नाही, आपण बेसिक शिकत तर बेसिकसाठी जे जे लागणार आहे तेच आपण इथे सामान घेणार आहोत. आपलं काय ॲडव्हान्सचं आहे ते नंतर आपण बघूयात, ठीक आहे. तर आता हे ब्रशचं झालं, आपलं कपड्याचं झालं, कलर्स कुठले घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्या अगोदर पण सांगितलं आहे, आज पण सांगते तुम्हाला. तर हे बघा, हे आपले ॲक्रेलिकचे कलर आहे. तर हे आपण बघा आपलं जे पेपर असतो ना, पेपरवरती कलर करण्यासाठी किंवा काही बॉटल्स वगैरे आपल्याला कलर करायचे असेल तर त्यासाठी हे ॲक्रेलिकचे कलर वापरले जातात. तर हे फॅब्रिक पेंटिंगसाठी पण वापरतात. आता तुम्हाला जर फेब्रिक कलर नाहीच मिळाले तर तुम्ही हे यूज करू शकता, ठीक आहे. कारण हे कलर शक्यतो मिळत नाही फेब्रिक कलर, तर तुम्ही हे नक्की यूज करू शकता. तर हे बघा इथे नाव आहे फेब्रिक कलर, ठीक आहे. तर हे असे सॉफ्टचेच घ्यायचे आपल्याला, ठीक आहे. अजून यामध्ये बऱ्याच क्वालिटी आहे, बरेच कलर्स आहे वेगवेगळे, तर ते पण तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तेही घेऊ शकता. आता याच्यामध्ये बरेच खूप सारे व्हरायटी आहे. आता हे झालं. त्यानंतर बघा आपल्याला मी आपले जे अरिवर्कचे क्लास झाले ना त्यामध्ये पण सांगितलं की असं आपल्याला चिकट टेप घ्यायचा आहे जो कापडी असतो, ठीक आहे. हा पण घ्यायचा. तर हा कशासाठी मी लगेच सांगून टाकते. तर हे बघा इथे गुंडा आलेला आहे, बघा रिंगला गुंडा आलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला असा टेप घ्यायचा आहे. याच्यामध्ये छोटा म्हणजे याच्या निम्मा असा पण भेटतो, तो पण घेऊ शकता, किंवा जर नाहीच मिळाला तर असाही तुम्ही आणू शकता. तर अशा प्रकारे रिंगला गुंडाळून घ्यायचा. तर आपले जे आरीवर्कचे क्लास आहे ना त्यामध्ये मी शिकवलेला आहे कशा प्रकारे टेप गुंडाळायचा रिंगला. तरी बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम येतो, बऱ्याच ताई मला विचारतात की रिंगला कशा प्रकारे टेप गुंडाळायचा किंवा आमचा कपडा खराब होतोय. तर हे रिंगला टेप गुंडाळायचं कारण काय आहे बघा, तर आपला कपडा जो आहे ना तो डॅमेज होत नाही. म्हणजे बघा असं आता याला बघा शिरळ असतात, कारण ही लाकडी आहे, ठीक आहे. तर त्यामुळे काय होतं ना, कपड्याचा एखादा धागा याच्यामध्ये गुंतला की लगेच तो निसटतो आणि पूर्ण कपडा आपला खराब होतो, जमा होतो, ठीक आहे. तर ते होऊ नये यासाठी याला आपल्याला चिकट टेप असा गुंडाळून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर आपला कपडा आपल्याला व्यवस्थित ठेव, कारण आपण भारी भारी साड्यांवरचे ब्लाऊज पीस याला लावतो, ठीक आहे. तर इथे एवढी एक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता आपले हे फेब्रिक पेंटिंग आहे ना, तर बऱ्याच फेब्रिक पेंटिंगमध्ये म्हणजे बऱ्याच म्हणजे आपण जेव्हा हे सिम्पल सिम्पल फेब्रिक पेंटिंग शिकतो त्याच्यानंतर आपल्याला हे जे कट्स बीट्स आहे ना, कट्स पाईप हे छोटेवाले, तर याने पण आता जी कमळाची डिझाईन आहे तर त्याला हे लावतात, खूप सुंदर असे ते वर्क दिसतं. तर ते पण मी तुम्हाला लवकरच शिकवणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला असा कार्बन पेपर घ्यायचा आहे, ठीक आहे. तर हा कार्बन पेपर आपल्याला एखादं डिझाईन जर ट्रेस करायचा आहे त्यासाठी आपल्याला कार्बन पेपर लागणार आहे. तर ट्रेस कसं करायचं मी याच्यामध्ये पण तुम्हाला शिकवणार आहे, त्याचबरोबर अरीवर्कमध्ये पण तुम्हाला शिकवलेलं आहे, ठीक आहे. आता बेसिकमध्ये आपण काय काय शिकणार आहोत ते मी तुम्हाला एकदा दाखवते.
हां, त्याच्या अगोदर बघा रिंग कुठल्या कुठल्या घ्यायच्या. तर सुरुवातीला जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हा 6 नंबरची रिंग यूज करा, कारण आपल्याला हे सोपं पडतं. आता याला एवढा कपडा अटकवला की हे सोपं जातं, कुठलंही छोटं. आता इथे बघा अशा प्रकारे छोटंसं एखादा फ्लावर वगैरे तुम्ही इथे असं करू शकता मांडीवरती घेऊनसुद्धा, ठीक आहे. आणि त्यानंतर 18 इंचाची किंवा 12 इंचाची तुम्ही रिंग वापरू शकता. तर बऱ्याच ताईंना आपल्याला जेव्हा अरीवर्कमध्ये 18 इंचाची रिंग हवी होती तेव्हा बऱ्याच ताईंना 12 इंचाची रिंग मिळाली, तर किंवा बऱ्याच ताईंना 16 इंचाची पण रिंग मिळाली. तर तुम्ही त्या पण रिंग यूज करू शकता तुम्हाला जर 18 इंचाची रिंग नाही मिळाली तर. 18 इंचाची रिंग का म्हणजे कशासाठी हवी, कारण ती स्टँडला व्यवस्थित बसते आणि 18 इंचाचं स्टँड आपल्याला मिळत असतो, म्हणजे आपल्याला पाठेचा कमरेचा त्रास होत नाही, त्याच्यामुळे 18 इंचाची रिंग घ्यायची आहे. परंतु सुरुवातीला जेव्हा आपण फेब्रिक पेंटिंग शिकायचं ना तेव्हा ही रिंग यूज करा. आता तुम्हाला नाहीच मिळाली तर तुम्ही 18 इंचाची पण रिंग यूज करू शकता, कारण मोठे मोठे जे पेंटिंग असतात बाहीचे, बॅकनेकचे, त्यासाठी आपल्याला ही 18 इंचाचीच रिंग यूज करायची आहे. परंतु छोटे असे टेडी बेअर वगैरे काही आपल्याला करायचं आहे तर असे किंवा फ्लावर किंवा मिकी माऊस असं काही छोटं छोटं डिझाईन जे तुम्हाला कलर करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला ही छोटी रिंग वापरायची आहे. नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, मोठी रिंग वापरली तरीही चालेल, ठीक आहे. तर आता हे रिंगच्या संदर्भात पण तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की बेसिकमध्ये आपण काय शिकणार आहोत. तर बघा सगळ्यात सुरुवातीला आपल्याला अगदी साधासा फ्लावर काढून बघायचं. त्यानंतर हे बघा हे असे म्हणजे शेड बघायचे आपल्याला, कुठले शेड कसे किंवा कुठले कलर कसे तयार करायचे कशा प्रकारे. आता यामध्ये तर आपले सगळे कलर आहे, परंतु बरेच कलर आपल्याला तयार पण करायचे असतात, ठीक आहे, कारण सगळेच कलर नसतात. याच्यामध्ये फक्त 10 कलर आहे. ॲक्रेलिकमध्ये पण 10 कलर आहे आणि फेब्रिक कलरमध्ये पण 10 कलर आहे, दोन्हीही 10-10 कलरमध्येच आहे. तर आपल्याला बरेच असे कलर असतात तर ते आपल्याला तयार करायचे असतात. तर ते तयार कसे करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर असं आपल्याला छोटे छोटे अगदी सुरुवातीला हे बेसिक बेसिक आपल्याला शिकायचं आहे. तर त्यानंतर बघा इकडे लीफ आहे, इकडे पण काही फ्लावरचे प्रकार आहे. हे बघा इथे कमळाचं फूल आहे. तर याच्यामध्ये बघा किती सारे कलर्स आहे. एकच कमळाचं फूल आहे आणि पिंक कलरमध्येच खूप सारे कलर आहे. तर एका कलरपासून आपण हे एवढे सगळे कलर आपल्याला तयार करायचे आहे. तर ते कशा प्रकारे तयार करायचं आहे ते पण मी शिकवणार आहे. आता त्यानंतर अजून दाखवते मी तुम्हाला. बघा इथे हा पिकॉक आहे. तर हे बघा आता हा पिकॉक पण खूप म्हणजे थोडासा अवघड वाटतो, परंतु खूप सोपा आहे, काहीही जास्त अवघड नाही आहे. असं बघायला थोडंसं अवघड वाटतो, कारण आपल्याला आत्ता तरी हे काही शिकायचं नाही, आपल्याला हे नंतर शिकायचं आहे. त्यानंतर बघा इथे पानांचे प्रकार आहे.
हे बघा इथे अशा प्रकारे वेगवेगळे पानांचे प्रकार आहे. हा पान वेगळा, हा पान वेगळा, हे पण वेगवेगळे पानं आहेत. ठीक आहे, आणि कलर पण त्यांचे शेड पण वेगवेगळे आहे. बघा या पानामध्ये पण शेड वेगळे आहे, या पानामध्ये पण शेड वेगळे आहे, याच्यामध्ये पण आणि याच्यामध्ये तर खूप सारे कलर्स आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे सुरुवातीला असं छोटं छोटं शिकायचं आहे आणि नंतर मोठी पेंटिंग करायची आहे. आता इथे बघा ही बासरी बनवलेली आहे, याच्यामध्ये बघा खूप सारे कलर्स हे केलेले आहे, ॲड केलेले आहे. बघा खूप सारे कलर्स आहे. तर हे कशा प्रकारे, आणि हे लगेच आपण काय एका दिवसामध्ये शिकत नाही. आता बघा बऱ्याच मी काय बघितलं आहे की एकाच दिवसामध्ये फेब्रिक पेंटिंग अगदी ॲडव्हान्स, बेसिक आणि ॲडव्हान्स सगळं शिकवलं जाणार, परंतु एका दिवसामध्ये हे आपलं शिकणं होत नाही. याला कमीत कमी महिना तरी, महिन्यापेक्षा जास्त लागतो, परंतु महिना आपण धरून चालायचं. ठीक आहे, तर आपल्याला एक महिना कंप्लीट लागतो हे शिकण्यासाठी, कारण याचे शेड बेसिक शिकावं लागतं अगोदर सुरुवातीला. आता एकच सुरुवातीला जेव्हा तुम्ही बसता ना तर तेव्हा हा माऊस जो आहे ना हा फक्त एकच बनवण्यासाठी कमीत कमी आपल्याला 3 ते 4 तास द्यावं लागतं सुरुवातीला. ठीक आहे, कारण हा लगेच जमत नाही, कारण याच्यामध्ये खूप सारे शेड आहे. बघा याच्यामध्ये किती सारे शेड आहे. ब्लॅक कलरमध्ये सुद्धा 2-3 शेड दिसतील तुम्हाला, आणि या पिंक कलरमध्ये पण 3-4 शेड तुम्हाला दिसतील. याच्या चेहऱ्यामध्ये पण खूप सारे शेड आहे, त्याच्यानंतर डोळ्यामध्ये पण खूप सारे शेड आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे बनवायचं आहे आणि हे बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, तर वेळ आपल्याला द्यायचा असतो. आता ज्या ताईंना अगदी झटकीपट हे पेंटिंग शिकायचं आहे त्यांनी पैसे भरून शिकला तरीही चालेल. एका दिवसामध्ये खूप सारे क्लासेस आहे पैसे घेऊन, तर तुम्ही ते करू शकता. आणि ज्यांना हळूहळू शिकायचं आहे त्यांनी आपले हे क्लास नक्की अटेंड करा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला हे पेंटिंग शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. त्याचबरोबर अरीवर्कही शिकायचं असेल तर कंटिन्यू राहा. त्याचबरोबर बोटनेकची सिरीज चालू आहे. त्याचबरोबर आपण आता लवकरच आपले जे ब्लाऊज आहे बेसिकचं ब्लाऊजचं ते पण सुरुवात करणार आहोत. तर ज्यांना कोणाला हे सगळे क्लास कंटिन्यू करायचे आहे तर आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. सगळे जर क्लास तुम्हाला करायचे असतील तर आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. त्यानंतर बघा इथे गाय बनवलेली आहे. बघा ही गाय, याच्यामध्ये पण खूप सारे शेड लागलेले आहे. बघा आता गाईचं जे आहे ना पूर्ण शरीरामध्ये खूप सारे शेड लावलेले आहे. त्यानंतर इथे कमळाची फुलं, पानं, आता हे ब्लाऊजवरचं डिझाईन आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे. आणि आता हे झालं, हे शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. आता त्यानंतर बघा ज्यांना कोणाला हे ट्रेसिंग पेपर ऑर्डर करायचे आहे तर वरती जो नंबर दिलेला आहे साईडला, तर हे ट्रेसिंग पेपर नक्की ऑर्डर करू शकता.
तर 2 दिवस आपले वटपौर्णिमानिमित्त 2 दिवस याला ऑफर होती. तर बऱ्याच ताईंनी हे ऑफरचा लाभ घेतलेला आहे. ज्यांना ऑफरचा लाभ घ्यायचा नव्हता त्यांनी नाही घेतला, त्यांनी आता तुम्ही हे ऑर्डर करू शकता तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर. आता बऱ्याच ताई काय म्हणतात, ताई हे खूप महाग आहे, परंतु हे बनवण्यासाठी पण तेवढाच वेळ द्यावा लागतो. ठीक आहे, तर ज्यांना कुणाला घ्यायचे आहे, बळजबरी कुणालाही नाही, ज्यांना घ्यायचे आहे त्यांनीच घ्यायचे आहे, ज्यांना नाही घ्यायचे त्यांनी नाही घेतले तरीही चालतील. आता त्यानंतर बघा, बऱ्याच ताईंचं म्हणणं काय होतं, ताई हे जे ब्रायडल डिझाईन आहे आम्हाला हे परवडण्यासारखं नाही आहे, ठीक आहे, किंवा आम्हाला एवढं असं डिझाईन जमत नाही. तर त्यांच्यासाठी मी दुसरी सुविधा उपलब्ध केलेली आहे, ती म्हणजे बघा हे असे पॅच. आता हे स्वस्तात मस्त आहे. आता याच्यावरती मी एक नथीचा ब्लाऊज बनवलेला आहे, त्याचे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ते जर बघितले तर बघा आपला जो दंडघेर असतो ना, तर तिथे अगदी साधं डिझाईन म्हणजे चेन स्टिच, शुगर बीट्स, मोती आणि शुगर बीट्स असं 3 लाईनी घ्यायच्या आणि वरती तुम्ही याच्यातला कुठलाही पॅच टाकू शकता, कुठलाही पॅच. आता हे पॅच जे आहे ना, हे दोन्ही पण बाजूने ड्रॉ केलेले आहे. म्हणजे बघा आता या बाहीवरती असा ड्रॉ करायचा आणि या बाहीवरती असा ड्रॉ करायचा, म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. बघा असा ड्रॉ करायचा आणि असा ड्रॉ करायचा. आता हे सगळे दोन्हीही बाजूने गेलेले आहे. आता बघा हा पिकॉक पण या बाजूने पण ड्रॉ केलेला आहे आणि या बाजूने पण, म्हणजे एका बाहीवरती असा आणि एका बाहीवरती असा. तर असं तुम्ही हे ड्रॉ करू शकता. तर तुम्हाला हे पॅच जर हवे असतील तर खूप स्वस्त आहे, जास्त काही महाग नाही आहे. तर ज्यांना घ्यायचे असतील त्यांनी वरती जो नंबर दिलेला आहे याच्यावरती नक्की ऑर्डर करू शकता. तर हे पॅच जे आहे ना, हे पण खूप खूप जणींनी घेतलेले आहे, कारण हे स्वस्तात मस्त आहे. आणि स्वस्तात मस्त म्हणजे बघा हे उपयोगाचे खूप आहेत, कारण हे ब्रायडल डिझाईन जे आहे ना, तर हे ज्यांना घ्यायचे आहे ते घेऊ शकता, कारण बऱ्याच ताईंना ब्रायडल डिझाईन पण आवडतात किंवा नवरीचे ब्लाऊज असतात, डोहळे जेवण वगैरे असं भरपूर सारं असतं, तर त्यासाठी हे घेऊ शकता. तर त्याचबरोबर हे पण डिझाईन खूप सुंदर आहे. हे जर बनवले तर या ब्रायडल डिझाईनची काहीच गरज पडत नाही. तुम्हाला हे पण घ्यायचं असतील तर हे परवडण्यासारखे आहे आणि हे पण परवडण्यासारखे आहे, कारण हे ब्रायडल आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जे कुठले डिझाईन ऑर्डर करायचे आहे तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेड बघणार आहोत. तर म्हणजे तुम्हाला पण कळावं यासाठी मी आज सांगितलं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेड बघणार आहोत, कुठे कसला शेड तयार करायचा, तर ते बघणार आहोत आपण. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या पुरतं इतकंच. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल, थोडीशी जरी माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, लाईक करूनच जा, कारण तुम्ही लाईक केल्याने काय होतं ना, मला अजून प्रोत्साहन मिळतं. म्हणजे मला असं वाटतं की तुम्हाला खरंच या क्लासमध्ये आवड आहे, तुम्हाला खरंच हे क्लास करायचे आहे, त्याच्यामुळे मी अजून चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर चला मग आजच्या पुरतं इतकंच. परत भेटूयात आपण आपल्या पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.